त्यामुळं जरांगे आणि संभाजीराजे तुम्ही जरा अवकातीत आणि व्यवस्थित बोला. आणि
मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले असता त्यांची छत्रपती संभाजीराजे यांनी भेट घेतली. तर सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करावी असं देखील छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलं. तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे त्याच परिसरात दुसरं आंदोलन सुरू झाल्याचं म्हणत लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनावरूनही त्यांनी भाष्य केलं होतं. दरम्यान ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी संभाजीराजे यांच्यावर टीका करताना त्यांचा तोल घसरल्याचं पाहायला मिळालं. मिस्टर संभाजी भोसले, तुम्हाला आता राजे म्हणणार नाही, संभाजी भोसलेंनी त्यांची जात दाखवली असं म्हणत त्यांनी संभाजीराजे छत्रपती यांची औकात काढली होती.
आणि 18 पगड रयत इथं बसली, या रयतेचं आंदोलन चालू आहे आणि त्यांना असंवैधानिक म्हणतो तू. अरे प्रवर्गाची भाषा बोलतोय आम्ही, जातीची नाही. आम्ही एका जातीचं मागणी करत नाही. मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला, कारण तुम्ही राजर्षी शाहूजींचे वैचारिक वारस नाही. त्यामुळे गादीची माफी मागून मिस्टर संभाजी भोसलेंना सांगतोय की रयत आता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
आता यावरून सर्वत्र संतापाची लाट असून स्वराज्य संघटनेनं हाके यांना जशास तसं प्रत्युत्तर दिलंय.
आज आपण पाहिलं असेल की लक्ष्मण हाके आणि नवनाथ म्हणून कोण तिथं त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या पाठीमागं दोन माणसंही नाही आहेत आणि ते समाजाचं नेतृत्व करतात असं भासवत आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. संभाजीराजे यांच्यावरती बोलणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे. त्याने काही संभाजीराजेंना फरक पडत नाहीये, पण महाराष्ट्राच्या जनतेला समजलेलं आहे की लक्ष्मण हाके हा एका गटारातून आल्यासारखा बोलतोय, एखाद्या नाल्यातून आल्यासारखा बोलतोय, की त्याची खरी लायकी आहे आणि आज ती संपूर्ण महाराष्ट्रासमोर त्याची ती खरी लायकी गेलेली आहे.
Bureau report, Maharashtra news 24.